मी त्यांना मीडियाच्या समोर सर्व पत्रकार लोकांच्या समक्ष तो जेवण मी त्यांच्या त्यांना चारणार, त्यांना नाही तर जबरदस्ती त्यांच्या तोंडात कोंबणार.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निकृष्ट व भेसळयुक्त आहाराचा पुरवठा अधिक, पोषण आहार पोलखोल, जनावरही खाणार नाहीत असा आहार बालकांना. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस लोटून सुद्धा शालेय विद्यार्थ्यांना आजपर्यंत शालेय गणवेश मिळाला नाही, ही एक शरमेची बाब आहे. बालकांच्या मोफत शिक्षण अधिकार अभियानद्वारे शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी शालेय गणवेश देणे जरुरी आहे, परंतु प्रशासन आपल्या कर्तव्यास कसूर करून शालेय विद्यार्थ्यांचा हक्क हिरावून घेतला आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करून सुद्धा तक्रार मार्गी लावण्यात आले नाही असा आरोप नागरिकांनी केला आहे.
येथील रहिवासी असून जिल्हा परिषद तसेच महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्या मार्फत जे शालेय गणवेशाची प्रक्रिया राबवण्यात येत आहे त्यानुसार यावर्षी सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रामध्ये शाळेतील मुलांना जो गणवेश देण्यात आला तो एकदम निकृष्ट दर्जाचा आणि आतापर्यंत वर्ग चौथीच्या मुलांना त्यांचा पॅन्ट मिळाला खालचा, परंतु वरचा शर्ट आतापर्यंत मिळालेला नाही. ही एक शोकांतिका आहे. पूर्ण सत्र निपटायला आता फक्त तीस तारीख यायला फक्त दहा दिवस बाकी आहेत, दहा दिवस अजून शाळा फक्त बाकी आहे, तरी पण आतापर्यंत पूर्ण गणवेश मुलांना मिळाला नाही. त्याच्यानंतर जो दुसरा गणवेश मिळाला मिळाला त्याच्यामध्ये सुद्धा मुलींना जो ड्रेस गणवेश देण्यात आला त्याच्या तोही एकदम निकृष्ट दर्जाचा आहे. आणि मुलींना सहा ते आठवीच्या मुलींना सलवार आणि कुर्ती त्याच्यासोबत ओढणी द्यायची होती असं त्यांच्या जी आर मध्येच लिहिलेलं आहे, परंतु संबंधित प्रशासनाने, शिक्षण विभागाने आणि ज्या पुरवठादारक होते महिला आर्थिक विकास महामंडळ, त्यांनी त्या ओढणीचा पुरवठा केला नाही. शाळेतील विद्या त्या मुली आहेत त्यांनी स्वतःच्या पैशातून, आमच्या गावच्या शाळेच्या मुलींनी स्वतःच्या पैशातून प्रत्येकी शंभर रुपये त्या देऊन ओढणी खरेदी केली आणि त्याचा गणवेश म्हणून वापर करत आहेत. अशा प्रकारची शोकांतिका आहे. देश आपल्या राज्यामध्ये मद्य बिअरची विक्री कमी झाल्यामुळे त्याबाबत समिती स्थापन केली सरकारने दोन हजार तेवीस मध्ये, परंतु जिल्हा परिषद शाळेतील मुलांची गळती थांबवण्यासाठी कोणत्या प्रकारची समिती गठीत केली नाही ही एक लज्जास्पद बाब आहे. तसेच शाळेत जो शालेय पोषण आहार पुरव मुलांसाठी बनविला जातो आणि त्याचा जो पुरवठादारक आहे जयस्वाल म्हणून, तो एकदम निकृष्ट दर्जाचा पुरवठा करताय. तांदूळ तुम्ही तांदळामध्ये त्या काळे ते आपल्या गावठी भाषेत सोंडे म्हणतात, रुन्या म्हणतात, त्या लागलेल्या राहतात, असं पांढरा पीठ निघते. त्याचा जो मिरची पावडर आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा राहतो. त्याचा कांदा आणि लसणाचा जो पावडर आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा राहतो. मुंगाची कधी कधी डाळ एवढी असते की जनावर खाऊ शकत नाही. माझ्या शिक्षण विभागाला असं आव्हान आहे की तुम्ही जो पाठवता, तुम्ही जो प्रमाणित करून जो शालेय पोषण आहार पाठवता शाळे जिल्हा परिषद शाळेतील मुलांसाठी, मी तुम्हाला एक आव्हान करतो की तुम्ही स्वतः येऊन तो त्याचा म्हणजे ते शिजवून तो तुम्ही स्वतः खाऊन पहा कधीतरी आणि नंतर तुम्हाला माहित होईल की तो किती त्याचा दर्जा चांगला असते. तुम्हाला काय खुर्चीत बसल्या तुमचे मुलं काही शिकत नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणतेही ईओ बीओ सीओ किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांचे मुलं किंवा कोणत्या शिक्षकाचे मुलं, जिल्हा परिषद शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकाचे मुलं कधीही जिल्हा परिषद शाळेत शिकत नाही, कारण त्यांना माहित आहे इथं शिक्षण कधी भेटतच नाही, म्हणून शिक्षक सुद्धा आपल्या मुलांना शिकवत नाही. तसेच जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे सुद्धा, तसेच ईओ बीओ सीओ शिक्षण विभागाचे प्रत्येक अधिकारी जे पदावर बसलेले आहेत ते कधीच शिकवत नाही आपल्या मुलांना. त्यांना माहित आहे की इथले इथला शिक्षणही चांगला नाही आणि इथला पोषण आहार जो आहे तोही एकदम बेकार आहे. कारण जो तांदूळ पुन्हा प्रक्रिया करून पुन्हा पुन्हा प्रक्रिया करून पुन्हा विकल्या जाते, गावात लोकांना राशन मिळते, ते राशनचे तांदूळ लोक अजून याच्यात विकतात, दुकानात विकतात आणि नंतर तोच तांदूळ अजून मार्केटमध्ये येतो, खुल्या बाजारात विकला जातो. असे पुष्कळसे केसेस आहेत. तर ह्या प्रकरणी मी चोवीस नऊ दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ला तक्रार केली होती. माननीय राज्यपाल, शिक्षण मंत्री, संचालक, उपसंचालक, ईओ बीओ सीओ यांना सगळ्यांना याबाबत तक्रार केली होती की जो शालेय पोषण आहार आहे तोही निकृष्ट दर्जाचा पुरवठा केला जातो आणि जे ड्रेस गणवेश पुरवण्यात आले ते निकृष्ट दर्जाचे आणि पूर्ण पुरवण्यात आले नाहीत. याबाबत मी वारंवार बीओ साहेबांना पण याबाबत विचारलं तर त्यांनी पण महिला आर्थिक विकास महामंडळावर खापर फोडलं. शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गोंदिया मुरुगनाथ सॉरी महामुनी या सुधीर महामुनी यांना पण याबाबत विचारलं, त्यांनी सुद्धा म्हणाले की तिकडूनच कापडाचा पुरवठा झालाय, ते वेळेत शिवून न झाल्यामुळे पुरवू शकलो नाही. पण माझं म्हणणं असं आहे की तुमचं जर नियोजन बरोबर असतं, तुम्ही एसीच्या रूम मध्ये बसून नियोजन करता ह्या आपल्या खेड्यापाड्याच्या, तर ते नियोजन कसं होणार? कारण मी म्हणतो सीओने तो पोषण आहार खाऊन पाहावा, ईओने बीओने सगळ्यांनी तो पोषण आहार स्वतः खाऊन पाहावा. मी जर मी बनवून द्यायला तयार आहे मोहाडीच्या शाळेमध्ये त्यांचं एक जेवण ठेवू, या सगळ्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्याच्या, कर्मचाऱ्याच्या, पदाधिकाऱ्या, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य या सगळ्यांनी येऊन तो अन्न खाऊन पाहावा आणि त्यानंतर त्याची प्रतिक्रिया की याच्यात काय आहे. कारण शालेय पोषण आहारमध्ये म्हणजे लोक मुलांना म्हणजे खिचडी जर एवढी पौष्टिक असेल आहे तर हे स्वतः का नाही खात, मग त्यांनी स्वतः खाऊन पाहिलं पाहिजे.
तर आहार पोषणमध्ये व्यवस्थामध्ये सुधारणा नाही झाल्यास आपण कोणत्या प्रकारची शासनाची मागणी करणार आहे?
पाय शासन आहार जर चांगल्या प्रतीचा पुरवठा झाला नाही तर मी तेच एखादा दिवस त्याच आहारापासून एक डबा तयार करेन आणि ईओ बीओ सीओला त्यांच्या कॅबिनमध्ये नेऊन स्वतः त्यांच्या तोंडात त्याच्या म्हणजे त्यांना जेवायला भाग पाडेल.
अशा अंधाराच्या गर्तेत ढकलणाऱ्या काळात प्रत्येक जनप्रतिनिधी, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, शिक्षण सभापती जागून गोरगरिबाच्या शिक्षणाची वाताहत थांबवण्यासाठी सनदशीर मार्गाने लढा देणार काय? बघूया पुढील भागात. मित्रांनो, बातमी संदर्भात आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.